आज 12 जून 2025 तारीखला एक शेतकरी लोकांसोबत एक बैठक घेतले होते. शेतकरी लोक हत्ती पकडण्याची मोहीम आजपर्यंत का चालू केलेली नाही म्हणून आक्रमक भूमिका घेतलेले होते. 2 तास सविस्तर चर्चा झाला. आम्ही आमच्या स्तरावर ऑफिशियली काय काय प्रयत्न केला हत्ती पकड मोहीम राबवण्यासाठी, हे सर्व गोष्ट आम्ही समजून सांगितले होते शेतकरी लोकांना. तरीही शेतकरी लोक थोडा आक्रमक भूमिका घेतले होते. तुम्ही आजपर्यंत काय केलेलं नाही, 2 महिना झाला आदेश काढून तरीही तुम्ही काही केलेलं नाही, आम्हाला रिझल्ट पाहिजे म्हणून वारंवार हे आमच्या निदर्शन आणून दिले होते. नंतर शेवटी तुम्ही आता आमच्या वनमंत्री महोदयसोबत फोन करून साहेबांना सर्व गोष्टीबद्दल थोडा समजून सांगा आणि साहेबांच्या मत काय हे आम्हाला फीडबॅक द्या म्हणून लोक आम्हाला विनंती केले होते. त्यांच्या विनंतीनुसार आमच्या माननीय मंत्री महोदय, वनमंत्री महोदयसोबत बोलणं झालं. साहेब मला प्रस्ताव पाठवा, सविस्तर प्रस्ताव. मी पर्सनली कर्नाटका राज्यांच्या वनमंत्रीसोबत बोलून मी हत्ती लवकरात लवकर पकडण्यासाठी मी प्रयत्न करतो म्हणून साहेब आश्वासन दिलेले.
साहेब, कोणत्या मुद्द्यावर आता लोकांचं समाधान शेतकऱ्यांचं झालेलं आहे, त्यामुळे आता जी बैठक होती ते आटोपली.
आता लोकांच्या मागणी, मेन मागणी होते ताबडतोब मोहीम चालू करा, हत्ती पकडण्याची मोहीम आजपर्यंत तुम्ही चालू केलेली नाही. बट तरीही सर्वांना माहिती आहे आता आमच्या महाराष्ट्र राज्यात ते हत्ती पकडण्यासाठी आमच्याकडे कुमकी हत्ती नाही, मनुष्यबळ नाही, आम्ही कर्नाटक डिपार्टमेंट अवलंबून आहे. म्हणून आम्ही वनमंत्री महोदयांना विनंती केल्यानंतर साहेब नक्की पुढच्या कारवाई करतो म्हणून आश्वासन दिले होते. ते आमच्या लोकांसमोर जाऊन, शेतकरी लोकांसमोर मी जाऊन सांगितले होते साहेबांच्या आश्वासनबद्दल. साहेब थोडा समाधान व्यक्त केला.
साहेब, स्थानिक आमदार इकडचे दीपक केसरकर यांनी तुमच्यावर आरोप केलाय की तुम्ही निष्क्रिय आहात, त्यामुळे दोडामार्गचा हत्ती प्रश्न असाच राहिला आहे.
मला त्याबद्दल माहिती नाही,
नाही, आजच केलाय.
मला माहिती नाही, मी काय बोलला मला माहिती नाही.
साहेब, एक
एकंदर या ठिकाणी दोडामार्ग तालुक्याचा हत्ती संकट गडद असताना दिरंगाई झाली हत्ती पकड मोहिमेची. निदान आता तरी मीटिंगमध्ये तुम्ही कुठला प्रस्ताव त्या ठिकाणी ठेवणार आहे आणि किती दिवसांचा त्यासाठी पिरियड तुम्ही त्या त्या प्रस्तावामध्ये लिहिणार आहे?
आता 2 दिवसात प्रस्ताव मी पाठवणार सविस्तर. कारण काय, आजपर्यंत आम्ही काय काय प्रयत्न केले होते हे सविस्तर माहिती देणे गरज आहे. ते सर्व गोष्ट नमूद करून आम्ही सविस्तर प्रस्ताव मंत्रिमंडळ 2 दिवसात पाठवणार.
एकंदरीत साहेब 30 जून ही तारीख आहे हत्ती पकड मोहीम, त्या तारीखपर्यंत ही हत्ती पकड मोहीम होईल असं तुम्हाला वाटतं का?
नाही बघा, कधीही हत्ती किंवा वाघ पकडण्याचा आदेश देताना एक कालावधी, ठराविक कालावधी देणे गरज आहे, 2 महिना 3 महिना. त्यानंतर पण हत्ती किंवा वाघ पकडलं नाही समजा, पुन्हा आम्ही तारीख वाढून घेऊ शकतो.
मुदतवाढ मिळते का?
हा, मुदतवाढ मिळेल.
त्याचप्रमाणे इथे हत्ती संकट गळत असताना इथले वन परिक्षेत्र अधिकारी आहेत त्यांची बदली झाल्याची कळते आणि इथला चार्ज जो आहे तो एका प्रभारी अधिकाऱ्यावरती आपण या ठिकाणी दिलेला आहे. नेमकं याचं कारण काय आहे?
नाही, आता बघा, आम्ही पण खूप प्रयत्न केले होते तिकडे कोणतरी परमनंट फॉर वनपरिषद अधिकाऱ्यांना देणे गरज आहे म्हणून आम्ही पण आमच्यातर्फे खूप प्रयत्न केला, तरीही कोणी इच्छुक दाखल नाही. तरीही आम्ही पर्याय म्हणून काय केला तर वनपरिषद संशोधन आहे तिथे आता नियुक्ती पण झाला, ट्रान्सफर पण झाला त्यांचा, आणि त्यांना आम्ही ते ॲडिशनल चार्ज देणार आहे. कारण काय त्यांना ऑलरेडी सावंतवाडी विभागाच्या भूगोलबद्दल चांगला माहिती आहे.
आणि एक साहेब काय म्हणतो की सावंतवाडी तालुक्याला जसं रेस्क्यू पथक आता नेमणूक केलेली आहे, तशी दोडामार्ग तालुक्याला पण करण्याची गरज आहे.
बरोबर,
त्यांचे नियोजन केले आहे.
नियोजन केले.
यावर्षी आम्ही सगळे सिंधुदुर्गामध्ये सगळे तालुक्यामध्ये एक रेस्क्यू पथक आम्ही गठीत करणार आहे.
स्थापन करणार.
साहेब, आणखी एक प्रश्न होता. 2 दिवसापूर्वी हत्ती बाधित क्षेत्राबद्दल नाही आहे, अस्वलाने एका इसमावर मांजरीत हल्ला करून जखमी केले. गेल्या वर्षी पण एका इसमावर असाच हल्ला झाला होता. त्या संदर्भात नुकसान भरपाई होतो काय, वन विभागाने काय केलंय?
केलं ते शासनचे GR प्रमाणे त्यांना जे नुकसान भरपाई आहे ते 100% मिळणार. त्यांची जे उपचारासाठी आम्ही आमच्याकडून जे मदत पाहिजे आम्ही सगळे त्यांना देणार.